गोपाळपूर गटातील चळे येथील मतदान केंद्रावरती मोठ्या प्रमाणात मतदान झाले असून दुपारी दोन वाजता चळे येथील झालेले मतदान पुढीलप्रमाणे. चळे येथे पाच बूथ क्रमांक आहेत आणि त्यामध्ये एकशे सदोतीस या बूथ क्रमांकामध्ये तीनशे मतदान पोलिंग झाले आहे, तर एकशे अडोतीस बूथ क्रमांकावरती दोनशे नव्वद तसेच एकशे एकोणचाळीस बूथ क्रमांकावरती तीनशे पन्नास तर एकशे चाळीस बूथ क्रमांकावरती सुद्धा तीनशे पन्नास मतदान पोलिंग झाले आहे. त्यानंतर एकशे एक्केचाळीस बूथ क्रमांकामध्ये चारशे मतदान पोलिंग झाले आहे. ही आहे दुपारी दोन वाजण्याची अपडेट आणि एकूण मतदान झाले आहे सोळाशे नव्वद, म्हणजे दुपारी दोन वाजेपर्यंत बऱ्याच प्रमाणात हे मतदान कव्हर झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे वाढलेला मतदानाचा टक्का हा कोणाच्या पथ्यावरती पडणार याकडे मात्र लक्ष लागले आहे आणि चळे येथे मोठ्या प्रमाणात मतदारांचा मतदान केंद्रावरती उत्साह आपण पाहत आहात.